नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? BSEच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी प्रमोद अग्रवाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर प्रमोद अग्रवाल यांची या ठिकाणी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या चेअरमॅनपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? भारत जगातील टिंबटिंब क्रमांकाचा सर्वात मोठा स्टील उत्पादक देश बनलेला आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश या ठिकाणी जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा स्टील उत्पादक. पहा या ठिकाणी प्रश्न काय म्हटलेला आहे, स्टील उत्पादकाबद्दल बोलण्यात आलं आहे, स्टील प्रोड्युसर कंट्रीबद्दल बोलण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे स्वाभाविक चीन हा देश आहे आणि 2 नंबरला आहे आपला भारत देश. तरी 2-3 पॉईंट लिहून घ्या. एकूण उत्पादनामध्ये मागील वर्षीच्या तुलनेमध्ये वाढ झाली आहे, तरी इतर सर्व प्रमुख उत्पादकांनी घट नोंदवलेली आहे. दुसरा पॉईंट, पोलाद मंत्रालयाच्या मते देशाअंतर्गत स्टीलचे उत्पादन सुमारे 90 दशलक्ष टन होते आणि देशाअंतर्गतचा स्टीलचा वापर 87 दशलक्ष टन होता. एवढ्या गोष्टी समजल्या. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारताचं लक्ष आहे 2050 पर्यंत 435 दशलक्ष टन या ठिकाणी काय करणे, स्टील प्रोड्यूस करणे, उत्पादन करणे. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहित आहे काल 1 जानेवारी 2024 ला संध्याकाळी 7 वाजता पूर्ण जानेवारी 2023 ते डिसेंबर 2023 या संपूर्ण 12 महिन्याची YearBook लॉन्च झालेली आहे. अजून पण काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी घ्यायची आहे. बरेच जण कॉल करत आहेत, मेसेज करत आहेत. या ठिकाणी आपली जी काही डेट आहे ती आपण थोडीशी एक्सटेंड करत आहोत, काही हरकत नाही. तुम्हाला फक्त आता पेमेंट करायची आहे 99 रुपयाची, 9673058600 या ठिकाणी मी तुम्हाला स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. या नंबरला 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि जवळपास अर्धा ते 1 तासामध्ये तुम्हाला लगेच या ठिकाणी PDF दिली जाणार आहे. ठीक आहे, या गोष्टीची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. कोणत्याही एक्झामची तयारी करा, 100% बरेच प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून फसत आहेत, जे की तुम्हाला ऑलरेडी सगळ्यांना अनुभव आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणत्या ब्रिक्समध्ये म्हणजेच खालीलपैकी कोणत्या देशाने ब्रिक्समध्ये सामील न होण्याची घोषणा केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, 2 स्टार मार्क करून ठेवा, 100% हा प्रश्न विचारला जाणार. तर अर्जेंटिना देशाने ब्रिक्स गटामध्ये सामील न होण्याची घोषणा केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. अर्जेंटिनाचे जे काही नवीन अध्यक्ष आलेले आहेत किंवा झालेले आहेत, जेवियर मिली असं त्यांचं नाव आहे.
त्यांनी आपल्या देशाची ब्रिक्समध्ये सामील होण्याची योजना मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे ऑगस्ट 2023 मध्ये झालेल्या 15व्या ब्रिक्स परिषदेमध्ये 6 देशांचा समावेश करण्यात आला होता. जसं की तुम्हाला आठवत असेल, हे 6 देश कोणकोणते होते? Egypt, Iran, Ethiopia, Saudi Arabia आणि UAE अशा प्रकारचे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो किती देश होते? तर 6 देश होते आणि 6वा देश होता अर्जेंटिना. तर अर्जेंटिना काय म्हटलं आहे की बाबा आम्हाला तुमच्या गटामध्ये यायचं नाही, आम्ही बाहेर थांबणार आहोत. अशा प्रकारची ही न्यूज आहे, लक्षात ठेवायची आहे, एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. जसं की मी तुम्हाला या ठिकाणी इमेजमध्ये दाखवू शकतो. सध्याचे वर्तमानमध्ये जे काही मेंबर्स आहेत ते किती आहेत? तर वर्तमानमध्ये टोटल 5 मेंबर आहेत. ब्राझील, रशिया, आपला प्यारा भारत देश, चीन आणि साऊथ आफ्रिका. 1 जानेवारी 2024 पासून अजून 6 या ठिकाणी समावेश होणार होता 6 देशांचा. त्यामध्ये Argentina, Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि UAE या देशांचा समावेश होता आणि अर्जेंटिनानं नको म्हटलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, भारताच्या पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण कोणते राज्य करणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरातमध्ये पर्टिक्युलरली द्वारका या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताच्या पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण करण्यात येणार आहे गुजरातच्या माध्यमातून. लगेच आपण काय करूया मग, प्रथम प्रथम ज्या काही घटना घडत आहेत भारतामध्ये त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की भारतातील पहिली green hydrogen fuel cell bus या ठिकाणी सुरू झाली आहे नवी दिल्लीमध्ये. देशातील पहिले सोलार रूफ सायकलिंग ट्रॅक या ठिकाणी बांधण्यात आलं हैदराबादमध्ये. देशातील पहिले दिव्यांग क्रीडा केंद्र मध्य प्रदेश. जाती आधारित सर्वेक्षण जारी करणारे पहिले राज्य बिहार. भारतातील पहिला अंडर वॉटर रोड बोगदा मुंबई. देशातील पहिला nano liquid DAP plant Gujarat. देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय उत्तर प्रदेश. पहिला उभा पवन बोगदा हिमाचल प्रदेश. कृषी न्यूज मॉनिटरिंगसाठी भारतातील पहिले AI सोल्युशनचे नाव ॲग्रिकल्चरल 24/7. समान नागरी संहिता स्वीकारणारे पहिले राज्य उत्तराखंड. देशातील पहिला telecom centre of excellence Uttar Pradesh आणि जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एडकूप या ठिकाणी लॉन्च झाली हरियाणामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, बुद्धिमत्ता क्षमता वाढवण्यासाठी इस्रो येत्या 5 वर्षामध्ये किती सॅटेलाइट उपग्रह प्रक्षेपित करणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, येत्या 5 वर्षामध्ये 50 सॅटेलाइट या ठिकाणी लॉन्च करण्याची योजना आखलेली आहे इस्रोच्या माध्यमातून. कशासाठी? 3-4 पॉईंट आहेत ते लिहून घ्या. अत्यावश्यक स्थानिक बुद्धिमत्ता गोळा करण्यासाठी हे 5 वर्षामध्ये 50 सॅटेलाइट लॉन्च करण्याची योजना आखण्यात आली आहे.
हे उपग्रह वेगवेगळ्या कक्षेमध्ये अनेक वेगवेगळ्या स्तरांवरती ठेवले जाणार आहेत. हा उपग्रह प्रामुख्याने लष्करी वापरासाठीचा लष्करी उपग्रह असणार आहे. जर तुम्हाला मग फिरून प्रश्न विचारला की जगातील सर्वात जास्त लष्करी उपग्रह असलेले देश कोणते आहेत, तर 1 नंबरला आहे अमेरिका, जवळपास 239 मिलिटरी सॅटेलाइट आहेत त्यांच्याकडे. 2 नंबरला आहे चीन 140 आणि आपला भारत देश आहे 7व्या नंबरला, 9 मिलिटरी सॅटेलाइट आहेत उपलब्ध आपल्या भारताकडे. ठीक आहे, कशाबद्दल बोलण्यात आलं? इस्रोबद्दल बोलण्यात आलं. तर नेहमी सांगतो, इस्रोबद्दल बिलकुल इसरून जायचं नाही. फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. फाउंडर होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, the Babri Masjid Ram Mandir dilemma नावाचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, माधव गोडबोले असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? माधव गोडबोले असं त्या ऑथरचं नाव आहे, लेखकाचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे. पुस्तकाचं नाव आहे the Babri Masjid Ram Mandir dilemma असं या पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाचे पुस्तक आणि लेखकाबद्दल. तर लगेच मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये जे काही नवनवीन पुस्तकं लॉन्च झाले त्याचे जे काही लेखक आहेत त्याच्यावरती नजर टाकूया. जसं की the philosophy of modern सॉन्गचे लेखक आहेत Bob Dylan, Ambedkar a life या पुस्तकाचे लेखक आहेत Shashi Tharoor, Crimson Spring Navtej Sarna, will power S George मरिजने असं त्या लेखकाचं नाव आहे, Rajneesh Mantras PC Balasubramaniam, Nalanda until we meet again Gautam Borah, the world a family history Simon Sebag, brave hearts of Bharat Vikram Sampath, Irfan Khan a life in movies Shubhra Gupta, human anatomy Ashwini Kumar Dwivedi, fit at any age air marshal PV Lear आणि the poverty of political economics हे पुस्तक लिहिलं आहे मेघनाथ देसाई यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्कून ठेवा. अलीकडेच 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, डॉक्टर अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे. 16व्या फायनान्स कमिशन, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्त करण्यात आलेल्या नियुक्तीबद्दल किंवा व्यक्तींबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. जसं की केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे सहसंचालक आहेत प्रवीण मधुकर पवार, भारताचे मुख्य माहिती आयुक्त आहेत हिरालाल समरिया, कोटक महिंद्रा बँकेचे MD आणि CEO आहेत दीपक गुप्ता, UN auditor पॅनलचे उपाध्यक्ष आहेत गिरीशचंद्र मुर्मू, फिक्कीचे नवीन अध्यक्ष आहेत अनिश शहा. भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषदेचे महासंचालक आहेत कांचन देवी. स्विगी इंडियाचे अध्यक्ष आहेत आनंद कृपालू. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आहेत संजय सिंग. BSEचे नवीन अध्यक्ष आहेत आपण सुरुवातीलाच पाहिलं प्रमोद अग्रवाल. राजस्थान विधानसभेचे अध्यक्ष आहेत वासुदेव देवनानी. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. दरवर्षी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2 जानेवारीला, म्हणजेच आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो maharashtra पोलीस दल स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. राजस्थान राज्याचे पहिले स्नेक पार्क टिंबटिंब या शहरामध्ये सुरू होणार आहे. तर पर्याय क्रमांक ए कोटा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राजस्थानमधील पहिले स्नेक पार्क उघडण्यात येणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने याला नुकतीच मान्यता दिली आहे. कोटा स्नेक पार्कमध्ये 29 भारतीय आणि 4 अमेरिकन प्रजातींचे साप या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे आणि कोटा येथील स्नेक पार्कसाठी जवळपास 10 कोटी रुपयांचे बजेट अलॉट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लगेच आपण राजस्थानबद्दल चर्चा करूया जाता जाता. या राज्याची स्थापना झाली 30 मार्च 1949ला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर.
3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, न्यूझीलंड देशाच्या कोणत्या शहरामध्ये भारतीय महावाणिज्य दूतावास उघडण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? तर पर्याय क्रमांक डी, ऑकलँड नावाचं या ठिकाणी एक सिटी आहे, शहर आहे. या शहराच्या अंतर्गत भारतीय महावाणिज्य दूतावास उघडण्याच्या प्रस्तावाला सेंट्रल गव्हर्नमेंटने नुकतीच या ठिकाणी काय केलेलं आहे, मंजुरी दिली आहे, अप्रुव्हल दिलेलं आहे. लगेच जाता जाता आपण न्यूझीलंडबद्दल सुद्धा चर्चा करूया. नवीन पंतप्रधान आहेत ख्रिस्तोफर लक्झन असं त्यांचं नाव आहे. राजधानी आहे वेलिंग्टन आणि चलन वापरलं जातं न्यूझीलंड डॉलर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणते राज्य भारताची पेट्रो राजधानी म्हणून उदयास आलेलं राज्य आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य नगर, गुजरात या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. साधी गोष्ट आहे. कारण काय आहे तर दोन कारण आहेत. जामनगरमध्ये ऑलरेडी जगातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना आहे आणि दहेज येथे OPAL petrochemical complex सुद्धा या ठिकाणी भरूच जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न 11 नंबरचा, भारताने कोणत्या देशासोबत मोबिलिटी आणि मायग्रेशनसाठी सामंजस्य करार केलेला आहे? माफ करा, मला वाटतं हा प्रश्न झालेला आहे 2-3 दिवसापूर्वी, काही हरकत नाही. पर्याय क्रमांक बी इटली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इटली या देशासोबत भारताने मोबिलिटी आणि मायग्रेशनसाठी म्हणजेच स्थलांतरणासाठी सामंजस्य करार केलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, सुकन्या समृद्धी योजनेमध्ये टिंबटिंब टक्के वाढ करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए 0.20% या ठिकाणी इन्क्रीज करण्यात आलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 3 वर्षांच्या ठेवींच्या दरांमध्ये सुद्धा 0.10% वाढ करण्यात आलेली आहे. सुकन्या समृद्धी खाते ही मुलींच्या पालकांसाठी भारत सरकार समर्थित बचत योजना आहे. ही योजना पालकांना त्यांच्या मुलीच्या भविष्यातील शिक्षणासाठी निधी तयार करण्यासाठी प्रोत्साहित करते आणि ही केव्हा लॉन्च झाली तर 22 जानेवारी 2015ला. सर्व गोष्टी समजल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्ष्मी कौर, रचना रावत, नीना सिंग की अक्षता शर्मा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.